मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्राचे जे उमेदवार आहेत असे प्राध्यापक Sachin Nandgaye सर हे 1520 वर्षापासून बहुजन मुवमेंटला जुडलेले आहेत. खूप सारे त्यांनी कॅडर केलेले आहेत. गावोगावी जाऊन त्यांनी बहुजन समाज पार्टी, बामसेफ, BS4 यांच्याविषयी इन्फॉर्मेशन सांगून लोकांना जागृत करण्याचे काम त्यांनी केलं आहे. OBC समाज, SC समाज, ST समाज, इतर मायनॉरिटी ह्या सगळ्यांना जागृत करण्याचे काम त्यांनी आजपर्यंत करत आले आहे. तर
सर्वप्रथम आपल्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपणास मुलाखत देताना असं मला वाटते की आता जी 2024ला ऑक्टोबर लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत या एप्रिल महिन्यामध्ये, तर यामध्ये जो बहुजन समाज पक्षाची जी भूमिका आहे, या बहुजन समाज पक्षाच्या भूमिकेमध्ये बहुजन समाज पक्षाची विचारधारा या देशामध्ये सामाजिक परिवर्तनाची विचारधारा आहे आणि सामाजिक परिवर्तनासोबतच सामाजिक आणि आर्थिक मुक्तीचे हे एक आंदोलन आहे. आणि बहुजन समाज पक्ष हा एक कॅडर बेस्ड पक्ष आहे, परंतु या देशामध्ये समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी महात्मा ज्योतिरावजी फुले, छत्रपती शाहूजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे वैचारिक वारस मान्यवर कांशीराम साहेबांनी या देशामध्ये एक आंबेडकरवाद निर्माण केलेला आहे आणि या आंबेडकरवाद या देशामध्ये रुजू करून या देशामध्ये समतामूलक समाजाची निर्मिती करून एक आदर्श समतामूलक समाजाची त्यांना निर्मिती करायची आहे. आणि या हेतूने या देशामध्ये बहुजन समाज पक्षाचं लक्ष जे शासक म्हणून या देशाची सत्ता आपल्या हाती घेण्याची आहे, परंतु या देशामध्ये मनुवादी विचारसरणीचे पक्ष ज्यांना या देशामध्ये सामाजिक परिवर्तन करायचे नाही, ज्या पक्षांची अन्य पक्षांची विचारधारा आंबेडकरवादाच्या विरोधामध्ये आहे, जे अनेक पक्ष या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान हे धोक्यात आणत आहेत, त्यामधील अनेक मूलभूत अधिकार हे नाकारत आहेत. मग ती ओबीसी समाजाची जनगणना असेल किंवा क्रिमिलेयरसाठी लावलेली अट असेल, त्यांना 52% जो रिझर्वेशन भारतीय संविधानाने दिलेला आहे ते लागू न करण्याचे त्यांचं एजेंडा असेल. आणि आताच आपण नुकतंच पाहतो की सुप्रीम कोर्टाला हाताखाली घेऊन त्यामार्फत SC आणि ST समुदायाचं रिझर्वेशन नाकारणे आणि त्यांना क्रिमिलेयरची अट लावणे, त्यांच्या समाजामध्ये वर्गीकरण निर्माण करणे, हा जो मुळातच त्यांचा जो एजेंडा आहे हा बहुजन समाज पक्षाच्या विरोधामध्ये, या देशातल्या SC ST OBC अल्पसंख्याक आणि सर्व जो समाज आहे या समाज समुदायाच्या विरोधामध्ये त्या अन्य पक्षाची विचारधारा असल्यामुळे या देशामध्ये आंबेडकरवादाला कमी करण्याचा प्रयत्न मागील निवडणुकीमध्ये केला गेला. परंतु आता जी विधानसभेची निवडणूक या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेली आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये होत असलेल्या विधानसभेमध्ये 288 विधानसभा सीट्स जरी असल्या तरी त्यामधील या भंडारा लोकसभेतील अत्यंत महत्वपूर्ण विधानसभा क्षेत्र म्हणून अर्जुनी मोरगाव विधानसभेला बघितले जाते. आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा हा या भंडारा लोकसभेमधील एक फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून या विधानसभा क्षेत्राची ओळख आहे. कारण या विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 70 ते 75 हजारच्या जवळपास केवळ हा फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारा, त्या महापुरुषांच्या विचारावर चालणारा समुदाय या ठिकाणी अस्तित्वात आहे. आणि मग जो बिरसा मुंडाजींना मानणारा, राणी दुर्गावतींना मानणारा जो आदिवासी समाज आहे, जो अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये मोडत आहे, तो सुद्धा समाज महापुरुषांच्या विचारधारेने समतामूलक समाजाची निर्मिती करण्यासाठी, संविधानिक हक्क आपल्या हस्तगत करण्यासाठी तो सुद्धा बहुजन समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेला आहे. आणि ओबीसी समाज हा जरी अनेक वर्षापासून त्या समाजासोबत खिलवाड केल्या गेली असेल, त्यांच्यासोबत अनेकदा धोके झालेले असतील, त्यांचे संविधानिक अधिकार नाकारले असतील, पण या विधानसभेमध्ये जसं त्यांनी बघितलेलं आहे की जे एका बाजूला संविधान मिटवण्यासाठी भारतीय जनता पक्ष हे लागलेलंच आहे, त्यांचे अनेक नेत्यांच्या माध्यमातून, अनेक प्रवक्त्यांच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि जे संविधानाचे रक्षणाचं जे संभाषण करतात, संसदेमध्ये अनेक नेते जे अन्य पक्षाचे आहेत त्यांनी संविधानाचे प्रती दाखवलेली आहे, परंतु जर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रती एवढंच त्यांना जर आतुरता असेल, कडवट असेल, तर त्यांनी आता क्रिमिलेयरसाठी लागलेली जी अनुसूचित जाती आणि जमातीवर जी अट लागलेली होती त्या संबंधाने एकही अन्य पक्षाच्या संविधान रक्षक पक्षाने आवाज उठवला नाही. साधं त्यांच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघालेला नाही. अर्थातच congress पक्ष हा जरी विरोधी पक्षाची भूमिका एक गठबंधनमध्ये असून राबवत असले तरी त्यांचा छुपा एजेंडा हा भाजपाशी नाही. आणि म्हणून ह्या दोन्ही पक्षाची विचारधारा या देशातला बहुजन समाजाने ओळखलेली आहे की आपण बघतो की अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये जर क्रिमिलेयरची अट त्यांनी लागू केली तर त्यांनी जे जाती जातीमध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये जे वर्गीकरण केलेले आहे, खरं पाहता सुप्रीम कोर्टाने किंवा केंद्र सरकारने याचं वर्गीकरण करायला पाहिजे की 75 वर्षामध्ये congress च्या सरकारने तर ओबीसी समाजाची जनगणना केलीच नाही. पण का केली नाही? जर असं जर वाटत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या ओबीसी नेत्यांनी, त्यांच्या ओबीसी म्हणून घेणाऱ्या नेत्यांनी एकत्रित येऊन ओबीसी समाजाची जनगणना ते लागू करू शकले असते. त्यांनी चाचपणी केली असती, त्या समाजाची जनगणना केली असती तर खऱ्या अर्थानं त्यांचे अधिकार, त्यांची संख्या त्यांना कळली असती आणि ज्या समाजाची जेवढी संख्या असते त्या समाजाचे तेवढं अधिकार त्यांना मिळालं असतं. परंतु ज्या congress पक्षांनी 75 वर्षामध्ये ओबीसी समाजाची जनगणना नाकारली, त्यांचे मूलभूत अधिकार नाकारले, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष हा ओबीसी समाजाच्या अधिकाराच्या विरोधात असल्याने दोन्ही पक्षाचा छुपा एजेंडा आहे. आणि आज आपण बघतो ते कासवासारखं, जसं कासवाचे तोंड बाहेर निघते आणि पुन्हा आतमध्ये जाते, त्याच प्रकारे आता सुप्रीम कोर्टाने जी दखल घेतलेली आहे की केंद्र सरकारने सुझाव दिला, सुप्रीम कोर्टाने ही जी क्रिमी लेअरची अट अनुसूचित जाती जमातीसाठी लावलेली आहे ती पुनश्च आपण मागे घेत आहोत. या देशामध्ये अनुसूचित जातीची आणि जमातीची समुदायाला क्रिमी लेअर लागणार नाही, त्यांचं वर्गीकरण करणार नाही, अशा पद्धतीची दुपट्टी भूमिका घेतलेली आहे. आज आम्ही त्यांच्याकडे एक कन्फ्यूज दृष्टी निर्माण झालेली आहे, होऊ शकते कालांतराने आज आम्हाला ते हे आम्ही करत नाही अशा पद्धतीने त्यांनी भूमिका ठेवली, परंतु त्यांचा छुपा एजेंडा असा आहे की ते मुळातच संविधानाच्या विरोधात आहे, अधिकारांच्या विरोधात आहे आणि इथला जो मूल निवासी समुदाय आहे त्यांना गुलाम बनवून आपल्या सेवेसाठी त्यांना राबवून घ्यायचं आहे. आपण याच्यात बघतो जसं ओबीसी समुदायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 मध्ये जसं रिझर्वेशन 52% लागू केलं आणि लागू केल्याच्या नंतर congress चं शासन होतं, congress च्या शासनामध्ये पंडित नेहरूजी सरकारमध्ये होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित नेहरूंना सांगितलं की तुम्ही या ओबीसी समुदायाच्या जो रिझर्वेशन आहे, जो आरक्षण आहे, ज्याप्रमाणे SC आणि ST चे लागू केलेलं आहे त्याप्रमाणे ओबीसी चे लागू करा. परंतु संविधान विरोधी पंडित नेहरूंचं शासन असल्याने आणि आजही 75 वर्षापर्यंत अनेक त्यांचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर आपण बघतो त्यांनी ओबीसी समुदायाच्या विरोधात जाऊन ओबीसी समाजाला रिझर्वेशन लागू केलेलं नाही आणि जे 27% ओबीसीला 1989च्या काळामध्ये जे मिळालेलं आहे हे मान्यवर कांशीराम साहेबांची देण आहे. जर कांशीराम साहेब नसते तर ओबीसी समाजाचा एकही ग्रामपंचायत सदस्यपासून, सरपंच पासून, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य आणि अनेक पदाधिकारी हे उच्च पदावर पोहोचू शकले नसते. आणि म्हणून मान्यवर कांशीराम साहेबांचं आंदोलन, बहुजन समाज पक्षाचा संघर्ष हा थांबवण्यासाठी, या मिशनला थांबवण्यासाठी, या आंदोलनाला थांबवण्यासाठी, मान्यवर कांशीरामजींना काउंटर करण्यासाठी, बहुजन पक्षाची विचारधारा दाबण्यासाठी हा खुल्या रीतीनं या देशामध्ये मान्यवर साहेबांचं, कांशीरामजीचं आंदोलन एक कन्फ्यूज म्हणून या देशामध्ये जनतेसमोर ते रेटत आहेत. आपण बघितलं की जेव्हा व्हीपी सिंगांचं सरकार होतं, व्हीपी सिंगांचं सरकार ही जनता पक्षाच्या सोबत त्यांचं सरकार बनलेलं होतं, परंतु बनण्याच्या पूर्वी त्यांना 3 मतांची गरज होती केंद्रामध्ये आणि 3 मतं मान्यवर कांशीराम साहेबांच्या बहुजन समाज पक्षाकडे होती. आणि मग सरकार बनवण्यासाठी 3 खासदारांची गरज आहे म्हणून उलट व्हीपी सिंगांनी मान्यवर कांशीराम साहेबांसोबत भेट घेऊन 3 खासदारांची आम्हाला सहयोग द्या, तुम्ही आम्हाला समर्थन द्या म्हणून सहकार्य घेतलं आणि त्या 3 खासदारांच्या बरोबर मान्यवर साहेबांनी व्हीपी सिंगांना सांगितलं की ओबीसी समुदायाला तुम्हाला रिझर्वेशन लागू करावे लागेल, पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न लागू करावं लागेल आणि या देशामध्ये जे अधिकार आहेत ते तुम्हाला द्यावे लागतील आणि अशा पद्धतीनं आणि समतामूलक समाज निर्मिती करावी लागेल असं हेतू ठेवून सहकार्य केलं. परंतु व्हीपी सिंगांनी त्याच कालावधीमध्ये मान्यवर कांशीराम साहेबांच्या संघर्षामुळे मान्यवर साहेबांनी या देशामध्ये ओबीसी समुदायासाठी राष्ट्रव्यापी आंदोलन छेडलं, अनेक जेलभरो आंदोलन केलेली आहे आणि त्या आंदोलनाच्या फलितमधून ओबीसी समुदाय जेव्हा मान्यवर साहेबांच्या आणि बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून समोर यायला लागला तेव्हा त्या महापुरुषांना बहुजन समाज पक्षाला काउंटर करण्यासाठी या देशातल्या मनुवादी विचारसरणीच्या पक्षांनी काउंटर करण्याचा प्रयत्न केला आणि या संघर्षाला दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु आपण पाहतो ह्या विधानसभेमध्ये जी निवडणूक होत आहे, आताच्या काळ बघता आपण बघत आहोत की या विधानसभेतच नव्हे संपूर्ण राज्यामध्ये अनेक बेरोजगार युवक निर्माण झालेली आहेत. अनेक समुदायाचे जवळपास या विधानसभेमध्ये जवळपास 30-40 हजार हे शिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना रोजगाराचे साधन नाही, मग त्यांना जीवनाचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे की जगता कसं येईल. आणि म्हणून आपण बघतो त्यांच्या अन्नाचा प्रश्न असेल, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या स्वास्थ्याचा प्रश्न असेल, त्यांना शिक्षणाचा प्रश्न असेल. आजही आपण बघतो की अनेक ठिकाणी आजही अनेक विभागाची शिष्यवृत्ती आमच्या या बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना मिळालेली नाही, अनेक अधिकार त्यांच्या पदरी पडलेली नाहीत. आणि या राखीव मतदारसंघ जरी असला तर राखीव मतदारसंघातला प्रतिनिधी जो असतो, जो आमदार किंवा खासदार निवडून येत असतो, त्याची प्रथम जबाबदारी आहे की ज्या राखीव प्रवर्गातून आपण निवडून आलेलो आहोत त्या प्रवर्गाचे प्रथम त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देणे, त्यांच्या हिताचं संरक्षण करणे, रक्षण करणे ही त्यांची जबाबदारी असते. आणि मग त्या विधानसभेमध्ये असलेले अन्य समुदायाच्या लोकांची सुरक्षा, रक्षण करणे, त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देणे, अशा पद्धतीच्या.